अ, नमस्कार, मी दीपक भवर प्राईड न्यूज इंडियाकडून आज हदगाव हिमायतनगर विधानसभेचा जनकौल घेत आहोत. हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये आज आपण हदगाव येथील मुख्य मारुती मंदिर येथे आलेलो आहोत. तर पब्लिकचं काय जनकौल आहे, अ, येथील अ, स्त्रिया यांचं काय मत आहे, तर अ, मला सांगा ताई, अ, तुम्हाला काय वाटते या भागामध्ये अ, कुठला व्यक्ती आमदार होईल किंवा कोणाचं चांगलं अ, व- वट आहे, कोणाला लोक काम करतात म्हणून सांगतात, काय वाटते तुम्हाला हदगावमध्ये?
आम्हाला पैसे भेटा वाटायले. ब- पैसे म्हणजे चांगलं असते ना, कोणाला पण भेटा वाटते कामासाठी.
पैसे म्हणजे कोणते पैसे? लाडकी बहीण योजना म्हणताय का?
लाडकी बहिणीची योजना.
लाडकी बहीण योजना चालू राहावी असं वाटते का?
हा, असं वाटते आम्हाला.
लाडकी बहीण योजना जे महायुती सरकारने चालू केलेली आहे, शिंदे सरकारने चालू केलेली आहे, तर या सरकारमध्ये तुम्हाला जे काही अ, किती पैसे भेटलेत आतापर्यंत?
हा,
आतापर्यंत किती पैसे मिळाले तुम्हाला?
साडेसात हजार रुपये.
बरं, तर ते पैसे तुम्हाला उपयुक्त झालेत का, फायदेशीर ठरले का?
हो, झाले ना, उपयोग झाले मग.
मग लाडक्या बहिणीची योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारने केलेली आहे. मग महायुतीचे जे उमेदवार आहेत अ, हदगावमधून, त्यांचं नाव आहे बाबुराव कदम कोहळीकर, तर हे निवडून यायला पाहिजे का?
हो, यायला पाहिजे, निवडून यायला पाहिजे. हो.
अ, काय वाटते तुम्हाला, बाबुराव कदम कोहळीकर निवडून यायला पाहिजे का?
हो हो, बाबुराव कदम निवडून यावं. त्यांना गरीब लोकांचं केले, सगळ्याच केले.
बाबुराव कदम यांनी गरीब लोकांचं काम करतात?
हो, करतात, चांगलं केलं, आम्हाला तेच निवडून यायला पाहिजे.
बरोबर. काय कामं केले आजी, सांगू शकता काही बाबुराव कदम यांनी?
आ
म्हणजे दवाखान्याचं असेल किंवा इतर काही काम केलेत बाबुराव कदम यांनी?
अरे आता केले, दवाखाना बी करायले ना.
बरं. अं, लाडकी बहीण योजना महायुतीची इथून पुढेही चालू राहावी असं तुमचं म्हणणं आहे?
दवा चालू राहावं, चालू हो असं वाटते.
अं, दादा, तुम्हाला काय वाटते, म्हणजे हदगाव हिमायतनगर अ, या विधानसभेमध्ये कुठला व्यक्ती आमदार व्हायला पाहिजे किंवा कोणत्या व्यक्तीचा जनसंपर्क चांगला आहे?
बाबूराव पाटील कोळी.
बाबुराव कदम कोहळीकर आमदार होतील?
हा, होतील ना, काय विषय आहे का?
अ, काय म्हणजे का- काय असं जनसंपर्क त्यांचा किंवा काय कार्य आहे?
चांगलेच कार्य करतात दवाखान्याचं याच्यासाठी, अ, रस्ते वगैरे छान.
रस्त्याचं काम, दवाखान्याचं काम कोहळीकर करतात.
कधी धावून येतात गरीब माणसासाठी, कधी अडी अडचणीला.
अ, जनसंपर्क त्यांचा कसा आहे?
छान आहे ना सर.
चांगला आहे. तर अ, आज आपण इथं जाणून घेत आहोत. अ, काका, हदगाव हिमायतनगर विधानसभे सभा लागलेली आहे, इथे काय वाटते तुम्हाला, हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये कुठला व्यक्ती आमदार व्हावा, कोण कोणता व्यक्ती उमेदवार काम करेल?
बाबुराव कदम.
बाबुराव कदम कोहळीकर आमदार व्हायला पाहिजे.
हा, पाहिजे पाहिजे.
अ, का बरं असं का वाटते? त्यांचे जनसंपर्क किंवा किंवा कार्य काय आहे?
गोर गोरगरिबाच्या याच्यामध्ये सगळं सुखदुःखामध्ये सहभागी होणारा माणूस आहे, सामान्य माणूस आहे आणि सगळे सुख दुःख वेदना सगळ्या जाणणारा माणूस आहे समजा त्यांना.
अ, गोरगरिबांचे कामं कोहळीकर करतात असं तुमचं म्हणणं आहे.
हो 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 मागचे झालेले कोणी करू शकत नाही, तर नुसते समजा पाटील लोक झाले आहेत मागचे, हे सामान्य माणूस असल्यामुळे त्याची व्हायलाच काय हरकत नाही.
म्हणजे सामान्य अ, शेतकरी पुत्र म्हणून त्यांना ओळखलं जातं, तर बाबुराव कदम कोहळीकरच आमदार व्हायला पाहिजे असं जनसंपर्क किंवा जनलोकां सामान्य लोकांचं म्हणणं आहे.
शंभर टक्के व्हायला पाहिजे बाबुराव कदमच.
काय वाटते तुम्हाला अजून बाबुराव कदम कोहळीकर यांचं कार्य किंवा यांच्याबद्दल काय वाटते?
सगळीच उत्कृष्ट चांगली वाटते सगळ्या व्यवस्थेचं कार्य काय काम कोणाही काय सुखादुखामध्ये लग्नाविधीमध्ये कोणाचं काय अडचणी, कुठं माणूस अडीअडचणीत पाठवलं सुद्धा फोन लावून कामं करणे आणि सगळ्या गोष्टी बाबुराव कदम करू शकतात.
महायुतीचं जे सरकार आहे, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिं एकनाथ शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील, यांचं सरकार महाराष्ट्रासाठी उपयोगी आहे का?
आहे, शंभर टक्के आहे.
लोकांचे फायदा होईल याच्यामध्ये?
शंभर टक्के व्हायच पाहिजे.
बरं दादा, तुम्हाला काय वाटते, हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये कुठला उमेदवार आमदार व्हायला पाहिजे?
शंभर टक्के बाबूराव कदम.
बाबुराव कदम कोहळीकर हे लोकांचे कामं करतात?
बिलकुल.
जनसंपर्क त्यांचा कसा आहे?
खूप छान आहे, एकदम छान प्रसिद्ध प प्र प्रतिसिद्ध आहे त्यांचा. आणि वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की बघा, काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये कधी अशा लाडक्या बहिणीच्या किंवा महिलांना हा हा हाफ तिकीट बसमध्ये कुठल्याही प्रकारच्या अशा सुविधा कुठल्याही भेटलेल्या नाहीत. जसं एकनाथ साहेबांचं जसं सरकार आलेलं आहे त्या तेव्हापासून खूप चांगल्या सुविधा लोकांना लाभ होत आहेत. त्यामुळं आम्ही तर एकनाथ शिंदे साहेबांनाच मतदान देणार.
म्हणजे महायुतीचं सरकार महाराष्ट्रासाठी चांगलं आहे, भवितव्यात महायुतीचा जर मुख्यमंत्री झाला तर ते महाराष्ट्रासाठी योग्य ठरेल, चांगलं ठरेल का?
खूप योग्य, एकदम एक नंबर. एकनाथ शिंदे एक माणूस असा आहे की सर्व महाराष्ट्रासाठी एक नंबर मुख्यमंत्री आहे आणि तसा मुख्यमंत्री भेटणार पण नाही परत.
बाबुराव कदम कोहळीकर यांच्याबद्दल दोन शब्द बोला की त्यांचा जनसंपर्क असेल, त्यांनी केलेलं कार्य असेल, की काय माणूस काय आहे बाबुराव कदम कोहळीकर काय आहेत?
बाबूराव कदम एक सर्व जनतेच्या मनामध्ये बसलेला माणूस आहे, सर्वांचा चाहता माणूस आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं असं आहे की ते कुणाला पैसे वगैरे काय असं देऊन जनसम म्हणजे जनताकद दाखवत नाहीत. आता जे काल परवा त्यांनी जे अर्ज दाखल करताना बाबूराव कदम साहेबांनी खूप म्हणजे खूप हदगाव तालुक्यात सर्वात जास्त जर पब्लिक असेल बिना पैशाची तर बाबूराव कदम साहेबांच्याच पाठीमागे होती.
म्हणजे शक्ती प्रदर्शन करताना अंदाजे किती पब्लिक होती दादा, सांगू शकेल का?
अंदाजे सर मी आकडा तर सांगू शकत नाही, परंतु त्या आझाद चौकापासून ते ते तहसीलपर्यंत पब्लिक होती. फुल फुल रोडमध्ये जाणार कुठल्याही जागा नव्हती थोडी पण.
इतर उमेदवारांनी पण अर्ज भरले, त्यांच्या मागे किती पब्लिक होती आणि सर्वात जास्त पब्लिक कोणाच्या मागे होती शक्ती प्रदर्शन करताना किंवा अर्ज भरताना?
माझ्या मनानं स शक्ती प्रदर्शनच्या वेळेस बाबूराव कदमच्या मागे जितकी पब्लिक होती त्यांच्या एवढी पब्लिक कोणाच्या मागे नव्हती. आणि असेल पण पण ते काही काही लोक आता तुम्हाला सांगण्याचं का कारण म्हणजे आमच्या गल्लीतून बरेच लोक रोजी मजुरीने गेलेले आहेत तिथं त्या ठिकाणी. मी कोण्याही पक्षाचं नाव घेणार नाही, पण मला एवढं कळतं की बाबूराव कदम जे आहे ते सर्व जनतेच्या मनात बसलेला एक खूप अतिशय छान प्रकारचा चेहरा आहे. आणि येत्या काळामध्ये तुम्हाला कळूनच जाईल बाबूराव कदम कितीच्या लीडने या हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये आमदार होणार आहे ते.
बाबुराव कदम कोहळीकर हे शेतकरी पुत्र, सर्वसामान्य घरातील उमेदवार व्यक्ती आहे असं म्हणतात. तर एकदा आता ह्यापूर्वीही आमदार आणि भरपूर सारे मोठे मोठे प पदा पदावर असणारे लोकांनी आमदारकी भूषवलेली आहे. तर तुम्हाला बाबुराव कदम कोहळीकर आमदार व्हावा, एकदम शेतकऱ्याचा पुत्र, सर्वसामान्याचा घरचा व्यक्ती आमदार व्हावा असं सर्वसामान्य जनतेचं कौल आहे का, मत आहे का?
शंभर टक्के सर्व जनतेचं शेतकरी पुत्र म्हणून त्या त्यांनाही ओळखल्या जात आहे आता सध्या. आणि यापूर्वीचे जे आमदार होते ते आम्हाला पाच वर्षातनं आज त्यांचं तोंड दिसलं. कधीमधी मोठ्या मोठ्या श्रीमंताच्या लग्नाच्या वेळेसच त्यांनी दाखल होते त्या ठिकाणी, परंतु गरीब माणसाच्या लग्न कार्यामध्ये कुठेही ते दिसत नाहीत. बाबुराव कदम कोहळीकर असा आहे की त्यांना तुम्ही आत्ता आत्ता जर तुमच्यासमोर जरी मी त्यांना सांगितलं की बा साहेब आज संध्याकाळी माझ्या घरी जेवायला आहे, माझा शब्द टाळणारच नाहीत. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यांना माझी ओळख पण नाही, मी कोण आहे त्यांना माहीत पण नाही.
म्हणजे ज्या व्यक्तीची ओळखही नाही, ज्या व्यक्तीला बाबुराव कदम कोहळीकर ओळखतही नाही, अशा व्यक्तीचा कॉल गेला तर ते कामं करतात.
हां, शंभर टक्के शंभर टक्के. तुम्हाला वाटलं, तुम्हाला आता तुम्ही तर पत्रकार आहे, तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही, परंतु तुम्हाला आजमावायचं असेल तर कधी बी तुम्ही माझ्यासमोर कधी बी आजमावा. त्या ठिकाणी बाबुराव साहेब कुठल्याही का कामामध्ये मीटिंगमध्ये असू द्या, धावून येणार.
आम्ही जनकौल घेतो, जे जनतेच्या मनामध्ये आहे ते प्रेक्षकांपर्यंत, पब्लिकपर्यंत आम्हा आमचं नेण्याचं काम आहे मीडियाचं, ते आम्ही नेत आहोत. कुठल्याही पक्षाचं वगैरे म्हणून आम्ही काही काम करत नाही आहे. तर काय वाटते काका तुम्हाला, कोण आमदार व्हावा असं वाटते? हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये कोण आमदार व्हावा?
बाबुराव कदम.
बाबुराव कदम कोहळीकर गरिबांचे नेते आहेत किंवा कामं करतात का?
करतात ना, करतात, सर्व गरिबाई करतात.
सर्व गरिबांचे व मुस्लिम समाजाचे सर्वांचे चाहते आहेत बाबुराव कदम, त्यामुळं.
समाजाचे चाहते आहात, गरिबाचे चाहते आहात. फोन केल्यावर लवकर येतात.
बाबुराव कदम यांना कॉल केला तर ते लवकर काम करतात.
हा, लवकर काम करतात, ते येतात, बोलतात.
आणि साहेब आम्हाला या आणि आम्हाला हे का नाही जे सुविधा आत्ता लाभ होत आहेत ना, याच्या अगोदर आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सुविधा काँग्रेसच्या काळामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सुविधा लाभ झालेल्या नाहीत. आता या इत अत्यंत खूप गर गोरगरिबीतल्या बायांना आज साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी जे लाडक्या बहिणीच्या स्वरूपातून पैसे दिलेले आहेत, आज तुम्हाला सांगतो त्यांचा सण इतका चांगल्या प्रकारे झालेला आहे, खुशखुशीमध्ये झालेला आहे, कारण की अत्यंत गर गोरगरीब लोकांना या या सुविधेचा इतका छान प्रकारे लाभ झालेला आहे साहेब एकनाथ साहेबांमुळं. तुम्हाला सांगतोय त्यांची जितकी स्तुती करावं तितकं कमीच आहे.
लाडक्या बहिणीचा फायदा एकनाथ शिंदे साहेब म्हणजे महायुतीने लाडकी बहीण योजना काढलेली आहे, याचा फायदा झालेला आहे.
बिलकुल शंभर टक्के झालेलं आहे. याच्यामध्ये का तुम्ही कुठेही विचारा महाराष्ट्रामध्ये, माझ्या हदगाव तालुक्यामध्ये विचारण्याऐवजी तुम्ही कुठल्याही राज्यामध्ये विचारा, म्हणजे महाराष्ट्र राज्यामधल्या कुठल्याही गावा गावा तालुक्यामध्ये विचारा.
तर आपण येत आहोत. सर, आपण जनकौल घेत आहोत. हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये कोण आमदार व्हायला पाहिजे, कोण चांगला व्यक्ती आहे, कोण काम करेल असा आपण जनकौल घेत आहोत. तर तुम्हाला काय वाटते, हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये कोण आमदार व्हायला पाहिजेत, कुठला उमेदवार आमदार म्हणून निवडून आल्यावर चांगले कामं करेल?
आता सध्या तर माधवराव पाटील वाटते बाबा.
बरोबर. तर अ, करतील का माधवराव पाटील आमदार म्हणून निवडून येतील?
काय करते तर पहिल्यापासून करायलेच ना आता.
बरोबर. माधवराव जवळगावकर यांनी कामं केलेत?
हो, केलेत, पण हिमायतनगरमध्ये जास्त केले हातगावमध्ये पेक्षा, पण काम करणारा आहे तो नेता.
माधवराव पाटील जवळगावकर यांनी हिमायतनगरमध्ये जास्त कामं केलेत, हदगावमध्ये थोडं कमी कामं केलेत असं म्हणायचं आहे का?
हा हा, तसंच म्हणायचं तसंच.
तुम्हाला काय वाटते काका, अ, कोण काम करणारा नेता आहे किंवा हदगावमध्ये कोण आमदार होईल हदगाव हिमायतनगरमध्ये?
कोहळीकर, कोहळीकर.
बाबुराव कदम कोहळीकर अ, आमदार होतील असं तुम्हाला वाटते?
हा,
काय कामं वगैरे करतात?
करतात ते.
अ, आतापर्यंत काय कामं केलेत एखादं उदाहरण देऊ शकता कोहळीकर साहेबांनी?
नाही, आता पण केलं नाही, आता करतील ना.
बरं. मध्ये अ, कोण आमदार होतील, कोणता नेता चांगला आहे असं तुम्हाला वाटते?
आम्हाला नेता वाटते आपला हे
हे हे असं राहू दे.
काय बोलायचं वा?
कोणता व्यक्ती चांगला आहे आमदार म्हणून निवडून येईल?
कोणता आमदार निवडून येईन? आता कोण उभं राहिलं ते एक तर पैलवान पडणारच झाला.
बाबुराव कदम कोहळीकर आणि माधवराव पाटील जवळगावकर.
जवळगावकर पाटील येते.
माधवराव पाटील जवळगावकर निवडून येतील?
हो, येते येते येते.
बरं, काय कामं केली त्यांनी?
लई कामं केले, पुष्कळ कामं केले त्याईनं.
उदाहरणार्थ एखादं काम?
आणि हे आपला हे हे काय म्हणतात ते, अहो हे काय लाडकी बहीण योजना ते काढली की हो त्याईनच.
लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना महायुतीने काढली, म्हणजे बाबुराव कदम कोहळीकर ज्या पक्षाकडून उभे आहेत त्यांनी काढलेली आहे.
हा.
हदगावमध्ये आपण जनकौल घेत आहोत. अ, हदगाव हिमायतनगर येथे जनकौल घेत असताना आपण अ, लोकांचे मत जाणून घेत आहोत. दादा, तुम्हाला काय वाटते, अ, कोण आमदार होईल हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये?
आता कोण कोण आहे? सुभाषराव वानखेडे आहे इथं, बाबूराव कदम आहे इथं, माधवराव पाटील आहे इथं. माझं मत बाबूराव कदमलाच जाईल.
बाबुराव कदम कोहळीकर अ, का बाबुराव कदम कोहळीकरच का?
एखादा नवीन माणूस आले तर चालते. हे सगळे माणसं जुनी आहेत ना, ते नवीन माणसाला टाकले तर काय व्हायले त्याला बी.
बरं, जुने जुने माणसं घराणेशाही आता कुठेतरी अ, संपली पाहिजे, नष्ट झाली पाहिजे, नवीन माणसालाही आमदारकीचा च- संधी मिळाली पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हां, असं पाहिजे.
अ, बाबुराव कदम कोहळीकर यांचा जनसंपर्क कसा आहे?
चांगला एक नंबर.
गरिबांनी किंवा सामान्य लोकांनी काम केलं, कॉल केला तर बाबुराव कदम कोहळीकर उचलतात का?
हो, केव्हा बी येतात, उचलतात.
बरं, तर अ, त्यांचं एखादं काम सांगू शकता बाबुराव कदम कोहळीकर यांनी?
सगळं काम केले त्यानं, गोरगरिबा सगळेच काम केले.
बरं, अ, तुम्हाला काय वाटतं दादा?
बरोबर आहे ना.
कोहळीकर, बाबुराव कदम कोहळीकर निवडून येतील?
नाही, हा, शंभर टक्के.
मग हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये कुठला नेता आमदार म्हणून निवडून येईल?
आमदारमधून निवडून येणार मग माधवराव पाटील येणार आहे.
माधवराव पाटील जवळगावकर.
जवळगाव का.
अ, माधवराव पाटील जवळगावकरांनी काय कामं केले सांगू शकता?
केले ना, रोडाचे कामं केले, नळं आणले, सगळं आणलं, रोडाचं सुविधा केली, अजून चालूच आहे. टाक्या आणले, पाण्याचे टाक्या केले.
बरं, माधवराव पाटील जवळगावकर यांचा जनकौल कसा आहे, जनसंपर्क कसा आहे?
जनासोबत सोबत चांगलं आहे सर.
तुम्ही सर्वसामान्य व्यक्तीने कॉल केला तर माधवराव पाटील जवळगावकर काम करतात?
तेवढा करत नाही, मात्र येतात, शुक्रवारी येतात, बोलतात, भेटतात.
नाही, तुम्ही आता म्हणले तेवढं करत नाही, मग तेवढं करत नाही म्हणल्यावर कसं?
तसं नाही, हे जे शुक्रवारी येतात, फोन केल्यावर तर तसं येत नाही, ते ते फोनावरच काम करून टाकतात. जे करायचं आहे तर पोलीस स्टेशनचा काही जर झाला तर ते तिथं तिथं फोन करून ते सांगतात त्यांना ते.
बरं, ग- म्हणजे गरिबांचे कामं करतात.
हो, करतात ना, नाही करत नाही असं थोडी नाही पाटील तर. बरं, ओके.